नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरातील नवीन वसाहतीतील पार्वती रामदास नगर येथे बंद घरांना चोरट्यांनी लक्ष्य करत 3 घरं फोडून सुमारे 95,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. ही घटना 2 मार्च 2025 रोजीच्या रात्री घडली आहे. या सहाय्यक प्रकल्प अधिकारी शीतल वळवी हे काही दिवसांकरिता बाहेरगावी गेले होते. याचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त केले आहे. कापसाचे आलेले 60 हजारांची रोकड आणि लहान मुलांचे अंदाजे 35,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची माहिती प्राप्त झाली आहे. चोरट्यांनी शीतल वळवी यांच्या शेजारील धर्मा पवार यांच्या घराचे कुलूप तोडले, मात्र घरात काहीच मौल्यवान वस्तू न सापडल्यानं किरकोळ वस्तू चोरीला गेल्या आहेत. त्याच पाठोपाठ तेजस मधुकर कराळ यांच्या घराचा कुलूप तोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला, मात्र हालचालींचा आवाज ऐकून कुटुंबातील सदस्य जागे झाल्यामुळे चोरट्यांनी तिथून पळ काढला आहे. अशा 3 घरांना चोरट्यांनी लक्ष्य केले होते. यात 95 हजारांचा ऐवज चोरीला गेला आहे. घटनेची माहिती कळताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचं पथक सकाळी 11च्या सुमारास घटनास्थळी दाखल झालं होतं. दुपारी 1 वाजेपर्यंत ठसे तज्ज्ञ वाळके दोगंदर SC Gavit यांनी ठस्यांचे नमुने घेतले. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनी पाचारण करण्यात आलं होतं.